नमस्कार, माझं नाव डॉक्टर सुदर्शन सुभाष सोनवणे. आपलं तुळजाई दातांचा दवाखाना जुन्या बसस्टँडच्या समोर, रंगराज लॉजच्या समोर, I C I C I बँकेच्या बाजूला आहे. तर अ, या ठिकाणी दातांच्या सर्व सुविधा उपलब्ध आहेत ट्रीटमेंटच्या संदर्भामध्ये, जसे की रूट कॅनल, दात बसवणे, अ, परत कॅप लावणे, स्क्रू टाकून दात बसवणे, अ, काडघाली काढण्या घालण्याचे दात, कवळी बसवणे, अशा सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध आहेत माफक दरामध्ये. तरी आपण अ, तुळजाई दातांचा दवाखाना येथे व्हिजिट करून चौकशी पण करू शकता. धन्यवाद. दवाखान्याचा पत्ता आहे तुळजाई दातांचा दवाखाना, अ, जुन्या बसस्टँडच्या समोर, रंगराज लॉज, तुळजापूर.